ते दहा वर्ष टिकतं. आता फळं सुरू झाली, सात महिने झाले लावलेलं. म्हणजे साऊथ आफ्रिकेवरून एक जणांनी मला बियाण्याचं पाकिट दिलं होतं, त्याला काही रोपं दिली.
साऊथ आफ्रिकेतून आणलेलं आहे
हो हो, तिकडं खूप लागवडी आहे.
त्याचं फळाचं काय आहे?
हे फळ इम्युनिटीसाठी आहे आणि याचा
हां.
प्रतिकार.
ज्यूस जेली करता येते. इतकं सुंदर ज्यूस लागतो ना, खूप छान. वरची कातडी काढून फक्त मिक्सरमध्ये हलवून घ्यायचा, खापा करून टाक.
हं, हं.
मला वाटतं तुम्ही वीस वर्षापासून या क्षेत्रात आहात काय?
सव्वीस वर्ष झालं.
तुमचं डोकं ठिकाणावर कसं काय? म्हणजे इतकं लोकांशी बोलणं, इतकं माहिती अपडेट करणं, इतकं सहज माहिती देणं, म्हणजे कुठल्याही मनात न ठेवता.
ते आता लोक पण खूप काही शिकवतात ना. आता हे सगळे उभं राहिले, हे सगळं शेत हे लोकांच्याच भरोशावर राहिलं. आम्हाला काही माहिती नव्हतं. आम्हाला फक्त एवढंच माहिती होतं की भाजीपाला लागवड, भाजीपाला लागवडीमध्ये कोबी, फ्लावर, गवार, भेंडी एवढंच. मग ग्राहकांनी सांगितलं थोडीशी ब्रोकोली करा. मी म्हणलो काय असते ती ब्रोकोली? ते म्हणले इंग्लिश फ्लावर. मग इंग्लिश फ्लावरचं बी द्या म्हणलो. ते म्हणले आम्ही अं, प- अमेरिकेतून मागून घेतो. मग मागून घेतलं, मागून घेतलं ते म्हणले लावा. तर मी म्हणलो याचं चित्र आहे का फळाचं? त्यांनी लगेच गुगलवर टाकलं तर ब्रोकोलीचं चित्र आलं. मग लागवडीचं अंतर लक्षात आलं. मग रोपं तयार केली, लागवड केली आणि लोकांना दिली. अडीचशे रुपये किलो आहे म्हणले. मला दहा रुपये खर्च आला एक किलो आणि अडीचशे रुपये मिळायला लागले. म्हणजे ह्या गोष्टी आपल्याला कोणी शिकवल्यात नाही, त्या ग्राहकांनी शिकवल्या.